ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अतिरिक्त आयुक्तांकडून मिरजेतील समतानगर येथे नालेसफाई कामाची पाहणी, नाल्यावर अतिक्रमण काढण्याच्या सूचना. मिरजेतील समतानगर भागातील नालेसफाई कामाची अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडून पाहणी करण्यात आली. अनेक ठिकाणी नाल्यावर पत्रे लावून अतिक्रमण केल्याचे महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी या संदर्भात विभागाला आणि संबंधितांना सदरची अतिक्रमणे काढण्याच्या सूचना दिल्या.
प्रभाग समिती क्रमांक 4मध्ये मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नालेसफाईची मागणी करण्यात आलेली होती. बऱ्याच ठिकाणी समतानगर, खाजाबस्ती, वक्कारबाग इत्यादी परिसरांमध्ये पावसाळ्यामध्ये पाण्याचा बॅक होऊन लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. जागोजागी नाल्यांची निमुळते झालेले आहेत आणि जागोजागी नाल्यांना मर्जीनुसार प्लॉटधारकांनी, मिळकतधारकांनी जे प्लॉटिंग करतात, बिल्डर व्यावसायिकांनी वळवलेलं आहे, त्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे. या अनुषंगाने आम्ही महापालिका प्रशासनाकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज रोजी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्यांनाच आम्ही सर्व परिस्थिती एकंदरीत त्यांनी पाहणी केल्यानंतर या ठिकाणी प्लॉटधारकांनी नाल्यांचा मार्ग, नैसर्गिक मार्ग बदली करून त्यांनी आपल्या मर्जीनुसार वळवून या ठिकाणी त्यामध्ये नाले फिरवल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या संदर्भात लवकरात लवकर महापालिका प्रशासनाकडून त्या ठिकाणी नाल्यांवरचे अतिक्रमण काढण्याची कारवाई लवकरात लवकर करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी संबंधित प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना दिलेले आहेत.
ज्या ठिकाणी पावसाचं पाणी नैसर्गिकरित्या नाल्यातून जाण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करता येईल का याची सुद्धा पाहणी करण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली. पावसाळ्यात खाजा बस्ती व समतानगर भागात अनेक ठिकाणी पाणी साठून नागरी वस्तीत 2 ते 3 फूट पाणी थांबल्याचं चित्र अनेक वर्ष पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी मिरज परिवर्तन समितीकडून या भागातील नाले सफाई करण्यात यावी व नाल्यावरील अतिक्रमण काढण्याची मागणी महापालिका प्रशासनाने निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अडसूळ यांनी दिनांक 16 मे रोजी दुपारी 12 वाजता पाहणी केली व संबंधित विभागाला सूचना दिल्या.
समतानगर आणि ख्वाजा वस्ती या ठिकाणी नालेसफाईच्या कामकाजाची आज या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी नालीसफाईचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी असं आढळलेलं आहे की नाल्यांच्यामध्ये पत्रा शेड टाकून अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळं नाल्याचा जो नैसर्गिक फ्लो आहे तो प्रॉपर पुढंपर्यंत जात नाही. त्यामुळं संबंधित अतिक्रमण काढून नाल्याचा फ्लो वाढवण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी पावसाचं नैसर्गिक पाणी जाणं आवश्यक आहे अशा ठिकाणीसुद्धा काही कायमस्वरूपी उपाययोजना करता येतात का याची पाहणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी झालेली आहे अशा ठिकाणी नॅचरल फ्लो होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा परमनंट उपाययोजना या ठिकाणी आपण करणार आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.